आजच्या या मूकमोर्चास उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी संतोष अण्णा देशमुख यांना विनम्र अभिवादन करते. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या क्रूर आणि अमानवी हत्येचा विषय गाजतो आहे. खरं तर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, महाराष्ट्र पोलिसांची तुलना एकेकाळी स्कॉटलंड यार्डशी व्हायची. मग सुरुवातीच्या काळामध्ये बीडच्या पोलीस प्रशासनाने हा लौकिक पुसून टाकण्याचं काम केलंय की काय, असं वाटण्यासारखीच परिस्थिती उद्भवली आहे. दरम्यानच्या काळात चालू असणाऱ्या विधानमंडळामध्ये अधिवेशनात अनेकांनी हा प्रश्न लावून धरला. ही लढाई एकाच वेळी विधिमंडळात आणि रस्त्यावर लढली जात आहे. यामध्ये आरोपी आणि संशयित जे कुणी आहेत त्यांच्याविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्याचं सुतोवाच विधिमंडळातील चर्चेदरम्यान राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. मग माझा एकच प्रश्न आहे, असं असतानाही आरोपींना पकडण्यासाठी एवढा विलंब का झाला आणि होतो आहे? यामध्ये एक लक्षात घेण्याजोगी बाब आहे की संशयित पुण्यामधूनच जेरबंद केले जात आहेत. आज व्यासपीठावर माननीय आमदार सुरेश अण्णा धस आहेत. अण्णा, आम्ही आपल्याकडे कुटुंब प्रमुख मानून पाहतोय. यामधली एक अदृश्य कडी ही जोडली गेलीच पाहिजे की सगळे आरोपी पुण्यामधनं कसे जेरबंद होत आहेत. आणि आमचं शासन आणि प्रशासनाला या प्रसंगी एकच विचारणं आहे की या सगळ्या आरोपींना जेरबंद करून लवकरात लवकर, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकू की कायद्याने दिलेली मर्यादा त्यापर्यंत न थांबता लवकरात लवकर अतिशय अचूक आणि बारकाईने तपास करून आरोपपत्र दाखल झालं पाहिजे आणि या सर्व आरोपींना कठोरात कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. असं झालं तर आणि तरच या संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल. या कुटुंबियाच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला पराकोटीची संवेदनशीलता दाखवण्याची आज वेळ आलेली आहे. एका माऊलीनं आज आपलं कुंकू गमावलंय, या आजान लेकरांनी त्यांच्या डोक्यावरचं वडिलांचं छत्र गमावलंय. असं असताना या सुजाण सुसंस्कृत कायद्याचं राज्य आहे असं म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामधून आपल्याला त्यांना न्याय द्यावाच लागेल. धन्यवाद.